बर, चला निघा. त्यांना घालवाय जातो आता चौकीत लिंबाव. हा, चला बारामतीला चालल्या. काय ग, नको राहू दे.
मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. खाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिलं रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या दृढं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. अच्युतं केशवं राम नारायणं जानकी वल्लभं वासुदेव हरे राम.
चला, आरती झाली.
हा. हे बसला टेच.
थांब थांब. आमच्या आई नाका निघाल्या बारामतीला, पण गणपतीची आरती करून चालल्या.
बारामती. चालल्या, सगळी आरती केली, सगळ्याची आरती केली आणि निघालो आता.
मग काय सकाळचीच करणार.
गणपतीची आरती करून चालल्या सगळ्या.
जेवाय या ना, जेवाय ये.
9 वाजले, 9 वाजता भुका लागले काय तुम्हाला सगळ्यांनाच?
तसं नसतं रे पोरा, खावं लागतं माहेरात आल्यावर.
होय. आईने काय खाल्लं?
हा, इथं खावं लागतं.
भरीत बी केलंय का? वांग्याचं भरीत तर. हा हा.
तांदूळची भाजी, भावजांच्या हातचं गोड लागतं बाई.
होय.
सकाळ सकाळ.
हम्म.
पण आता काय आहे, आम्हाला खाऊन जावं आपलं दोन घास.
हम्म. आई लाडू गोड झालेत म्हणती, खाती बी. हम्म?
आता काय करायचं? गोड झालं तरी खायचं, सपाक झालं तरी खायचं, किती द्यायचं मग? सगळं ना.
हम्म.
आणि भूक लागली त्या तावात खाल्लं तर बरं वाटतं.
मग काय ते परत खाऊ वाटत नाही.
दोन पीस वटीला खाली खोबरं खाली करते, देऊ का काढून?
मी सारं तुम्हीच मोहर माझं मला
तू आल्या वटी भर की, मी कशाने
उशीर होईल.
तो काय तर लाडू गोड झालंय म्हणते, खाती बी परत. आलं का?
दोन पीस
भाकर नाही कोणी.
चल Rama आता ह्यात.
अयो, गोळी आण रे तिथले माझ्या हर्षदा. चल जेवायला. बरे, तर ती खातो जरा थोडं.
तिला लई तुळशीत मैदी आहे.
जात तेवढंच लय.
चला अक्का, आई ही अक्का साक्षी निघाली बारामतीला. आता त्यांना सोडवाय चाललोय चौकी लिंबाव. आणि ती आता एसटीने जात्यान आणि एसटीने आता गेल्यावर आता आम्ही जाणार मागणं. गाडीत सोडवाय चालले.